नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. घरेलू कामगार संघटनेच्या वतीनं महिला दिनानिमित्त ज्योती आदाटे यांचं व्याख्यान संपन्न झालं. महिलांनी आत्मनिर्भर झालं पाहिजे, आपल्या मुला मुलींवर चांगले संस्कार देऊन त्यांना घडवलं पाहिजे, असं प्रतिपादन यावेळी बोलताना विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सचिव ज्योती आदाटे यांनी व्यक्त केलंय. यावेळी संघटनेचे समन्वयक किरण कांबळे, ललित बाबर, दिगंबर कांबळे, प्राध्यापक वासुदेव कांबळे यांनीही महिलांना मार्गदर्शन केलं. यावेळी सेवा सदन फाउंडेशनच्या समन्वयक मीनाक्षी कोळी, शबाना शेख, प्रणाली कोळी, प्रियांका तुपलोंडे, सहदेव कांबळे, लक्ष्मी सोनंद, कस्तुरी कोळी आदी उपस्थित होते. पाहूया.
काय तो संबंध आहे का त्या मांजराचा आणि त्या कामाचा? मग त्या मुलांच्यावर काय बिंबतंय? अरे बापरे, आमच्या आईच अशी मागं जात्या म्हणजे काय तर खरं असेल. म्हणजे त्यांच्या लहानपणापासून बिंबतून पिढी बर्बाद करायला समाज नाही कारणीभूत किंवा शाळेतले शिक्षक नाही कारणीभूत, आपणच कारणीभूत आपणच आहोत, हे लक्षात ठेवा. खऱ्या अर्थानं महिला दिन जर खऱ्या अर्थानं जर वाटत असेल आपल्याला त्याचं सार्थ व्हावं, तर अशा पद्धतीनं आपण घरापासून सुरुवात करूया. घरापासूनच सुरुवात करणं पाहिजे. नाहीतर आपण बघा नुसतं एखाद्या दिवस लाईट आली काय करतो नुसतं असं, ह्याचा आणि याचा काही काडी मात्र संबंध आहे का? त्या एडिसनला आठवा की ज्यांनी संशोधन केलं, ज्यांनी शोध लावला त्याला आठवा, ते सांगा, ते बघा, मुलांना म्हणा या विजेचा शोध कुणी लावलाय, माहिती घे, मला सांग, मुद्दाम म्हणा. लाईटचा शोध कुणी लावलाय, रेल्वेचा शोध कुणी लावलाय? बाई आम्ही म्हणाल तसंच वागलं पाहिजे, आमच्याच मुठीत राहिली पाहिजे, आमच्या कय्यात राहिली पाहिजे, चालणार नाही हे बोललं पाहिजे, चालणार नाहीये. मुलांना पण ठणकून सांगितलं पाहिजे, जन्माला तुला मी घातलंय, तू मला घातला नाहीयेस. आणि नवऱ्याला पण म्हटलं पाहिजे, माझ्यामुळे संसार चालू आहे, तुझ्यामुळे नाही. मी नसेल तर तू फक्त विचार कर काय होईल, उद्ध्वस्त होईल. बोललं पाहिजे.